नमस्कार शेतकरी मित्रांनो, भूमिपुत्र कैलास आनंदे या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपला 10 महिने 10 दिवस पूर्ण झालेला हा पेरूचा बाग, याची असणारी जी सप्टेंबर ऑक्टोंबर छाटणी आहे, खरड छाटणी आपण तिला म्हणू शकतो. मोठी असणारी फळधारणेची छाटणी आपण ही घेत आहोत. पाहू शकता कशा पद्धतीने ही छाटणी केली जाते. पेन आणि पेन्सिलच्या आकाराची काडी ठेवून व्यवस्थित साईज ज्या ठिकाणी काडीची बनलेली आहे, आपण दाखवू शकतो की पूर्ण मॅच्युअर झालेली जी काडी आहे तिथून की ज्या ठिकाणी तिला काळा कलर आलेला आहे तिथून आपल्याला फांदी कट करायची आहे वरची. उदाहरणार्थ आपण पाहू शकता की ही फांदी या ठिकाणी मॅच झालेली आहे. ज्या ठिकाणी तिचा कलर चेंज झालेला आहे, वरती हिरवट आहे आणि खाली काळसर आहे, या ठिकाणी आपल्याला तिला कट मारायचा आहे, जेणेकरून पूर्ण स्ट्रॉंग असणारी जी फांदी आहे तिचा फुटवा आपल्याला व्यवस्थित मिळणार आहे. आणि याच्यानंतर आपल्याला साधी बोर्डो पेस्टची एक फवारणी करून घ्यावी लागेल. म्हणजे बरोबर एक छाटणी केल्यापासून 150 दिवस अर्थात 5 महिन्याने आपल्याला आता याचं फळ मिळणार आहे. 5 महिने आपल्याला याची काळजी घ्यावी लागणार आहे. छाटणी करत असताना व्यवस्थित काळजीपूर्वक केली जावी. छाटणीसाठी काही अडचणी असतील कॉल करा, अगदी व्यवस्थितपणे माहिती घेऊनच छाटणी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, छाटणीनंतर बोर्डो पेस्ट किंवा बोर्डो मिश्रणची फवारणी करून घ्या, जेणेकरून बुरशीचा अटॅक आपल्या बागेवरती होणार नाही. पेरू लागवडीसंदर्भात काही माहिती पाहिजे असल्यास, काही अडचणी असल्यास आणि रोपं पाहिजे असल्यास आपल्याकडे रोपं देखील अवेलेबल आहेत, संपर्क करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर समोर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.